नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, मी आज शरद पवार यांच्याविषयी बोलण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. शरद पवारांचं वय झालेलं आहे, त्यांनी ऐंशी ओलांडलेली आहे, तरीही ते पायाला भिंगरी लावून फिरत आहेत. आणि लोकसभा इलेक्शनमध्ये तुम्ही बघितलं की त्यांच्या, अ, त्यांची जी भाषणं होतं त्या भाषणांना प्रचंड लोकांचा प्रतिसाद मिळाला. अ, त्यानंतर आता vidhansabha निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा, अ, शरद पवार यांच्या खेळीकडे लक्ष लागलेलं आहे. आणि, अ, शरद पवार काय बोलतात, शरद पवार कुठे जातात याकडे लोकांचं लक्ष आहे. परंतु मी आज त्यांच्या राजकीय गोष्टींवर, अ, बोलणार नाही, तर आज मला एक, अ, शरद पवारांविषयी एक आनंदाची गोष्ट माझ्यासाठी जी आहे ती मी सांगणार आहे. याचं कारण असं, शरद पवार आज एका शाळेमध्ये जाणार आहेत, एका ग्रामीण शाळेमध्ये जाणार आहेत आणि ती जी शाळा आहे तिथे मी स्वतः शिकलेलो आहे, मी तिथं शिक्षण घेतलेलं आहे. आणि शरद पवार हे राजकारणी म्हणून एक ग्रेट आहेतच ते, परंतु ते एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आहे, ते प्रचंड अभ्यासू आहेत. यशवंतराव चव्हाण असतील, वसंतदादा पाटील असतील, अ, यांच्यानंतर सर्वात मोठा माणूस राजकारणातला कोण असेल तर ते शरद पवार आहेत. त्यांना कुठल्या क्षेत्रातलं नॉलेज नाही तर सगळ्या क्षेत्रातलं नॉलेज आहे. त्यांना शेती असेल, शिक्षण असेल, अ, आरोग्य असेल, सगळ्या क्षेत्रातलं त्यांना खडानखडा, अ, माहिती आहे, त्यांना माणसं ओळखता येतात. आणि, अ, शरद पवार म्हणून ग्रेट आहेत. आणि अशी मोठी व्यक्ती आज माझ्या शाळेत जाते. अ, आज संध्याकाळी तो कार्यक्रम आहे. अ, अ, ती शाळा आहे satara जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील निढळ या ठिकाणी. शाळेचं नाव आहे हनुमान विद्यालय निढळ. आणि, अ, त्या शाळेमध्ये मी शिकलेलो आहे. पाचवी ते दहावी हे माझं हायस्कूलचं शिक्षण त्या शाळेमध्ये झालं होतं. ती शाळा आहे रयत शिक्षण संस्थेची. आणि, अ, तुम्हाला तर माहीत आहे, रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष शरद पवार आहेत. आणि, अ, गेल्या काही साधारण वर्षभरापासून त्या शाळेचे जे चेअरमन आहेत ते चंद्रकांत दळवी आहेत. चंद्रकांत दळवी हे, अ, निवृत्त I S अधिकारी आहेत. ते I S अधिकारी असताना त्यांनी राज्यभरामध्ये केलेली प्रचंड चांगली प्रभावी कामं अख्ख्या, अ, महाराष्ट्राला, विशेषतः जे प्रशासनात काम करतात अशा लोकांना ती कामं चांगली माहीत आहेत. अ, सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना, अ, चंद्रकांत दळवी यांची चांगली कामं माहीत आहेत. अ, चंद्रकांत दळवी त्या निढळचे रहिवासी आहेत आणि, अ, जसं प्रशासनात त्यांनी अतिशय चांगली कामं केली तसं त्यांनी आपलं गाव जे निढळ जे गाव आहे ते अतिशय, अ, चांगल्या पद्धतीनं विकसित करण्याचं काम चंद्रकांत दळवी यांनी केलेलं आहे. आणि त्या गाव विकसित करण्याची सुरुवात त्यांनी केली होती शाळेपासून. आणि ती जी शाळा आहे जिथं मी शिकलो ती शाळा पूर्वी म्हणजे मी, अ, साधारण, अ, पस्तीस व पस पस्तीस वर्षापासून मी ती शाळा बघतोय. मला वाटतं त्या शाळेला साठ पासष्ट वर्ष झाला झाली असावीत. आणि पूर्वी ती शाळा एका साध्या मंदिरात भरत होती आणि ज्यानं म्हणजे ज्यावेळी आम्ही शिकायला गेलो त्या शाळेमध्ये त्यावेळी ती अतिशय चांगल्या इमारतीमध्ये ती शाळा झालेली होती. तिथं साधारण एक पंधरा एकर चा परिसर आहे, माळरानावर दुष्काळी भाग आहे. मी वा वाचकांना सांगतो की तो जो भाग आहे तो दुष्काळी भाग आहे. चंद्रकांत दळवी, त्यानंतर त्यावेळचे मुख्याध्यापक कचरे सर होते. अनेक शिक्षकांची नावं मला आठवत आहेत. पाटील सर असतील, गाडगे सर असतील, सुरमुख सर असतील, शेलार सर असतील, Dhane S B, Dhane N B, त्याच्यानंतर असे अनेक शिक्षक लोक आहेत की त्या ज्या अशा शेकडो शिक्षकांनी ती शाळा घडवण्याचं काम केलं. त्याला साठ सत्तर वर्ष, साठ वर्ष तर नक्की ओलांडून गेलेली आहेत. आणि ती शाळा चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्यामध्ये चंद्रकांत दळवी यांचा मोठा वाटा होता. त्यांनी गावकऱ्यांना एकत्र आणून ती शाळा डेव्हलप केली. तर ती शाळा जी आहे ती शाळा त्या ज्या इमारतीमध्ये आम्ही शिकलो त्यालाही मला वाटतं पस्तीस चाळीस चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले असतील. इमारत फार जुनी झाली होती, मोडकळीस आलेली होती आणि ही शाळा शाळा परत उभी करण्याची गरज निर्माण झाली होती. आणि मग आणि योगायोगाने चंद्रकांत दळवी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमनसुद्धा झाले होते. म्हणजे चंद्रकांत दळवी इतका ग्रेट माणूस आहे की शरद पवारांसारख्या ग्रेट माणसाने दुसऱ्या ग्रेट माणसाला ओळखून तिथं रयत चंद्रकांत दळवींच्या निवृत्तीनंतर त्यांना रयत शिक्षण संस्थेमध्ये महत्त्वाच्या पदावर आणलं. चंद्रकांत दळवी यांनी रयत शिक्षण संस्थेमध्ये काय कायापालट केला यावर मी एक वेगळाच व्हिडिओ बनवणार आहे, परंतु मी आता त्या शाळेविषयी बोलत आहे. आणि ह्या सगळ्या राजकीय राजकीय रणधुमाळीमध्ये प्रचाराला सुरुवात झालेली आहे. अशा सगळ्या वातावरणामध्ये शरद पवार एका शाळेमध्ये जात आहेत आज, तेही ग्रामीण भागातल्या शाळेमध्ये जात आहेत. हे शरद पवारांचं वेगळेपण आहे. अन्य राजकीय नेत्यांनी सुद्धा शरद पवारांकडून हा गुण घेतला पाहिजे की आपण जिथं देशाच्या भावी पिढी घडवल्या जातात त्या शाळेमध्ये आपण आज गेलं पाहिजे. आणि त्या शाळेमध्ये ते याच्यासाठी जात आहेत की त्या शाळेचा पूर्ण कायापालट गेल्या सहा महिन्यात वर्षभरामध्ये झालेला आहे, चंद्रकांत दळवी यांच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. आणि त्या शाळेला हा एक उल्लेख केला पाहिजे की जे रामशेठ ठाकूर आहेत पनवेलचे, त्यांनी पंच्याहत्तर लाख रुपये देणगी दिली होती. इतरही निधी काही रयत शिक्षण संस्थेने दिला असेल, काही लोकांनी उभा केला असेल, यातून ती त्या शाळेचा प्रचंड असा कायापालट झालेला आहे. एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये गेल्यासारखा फील येईल अशा पद्धतीची शाळा बनवलेली आहे. मी साधारण महिना दीड महिन्यापूर्वी मी शाळेत गेलो होतो, त्यावेळी ते हे सगळं काम चालू होतं शाळेमध्ये, नूतनीकरणाचं काम चालू होतं. तर ते आता अतिशय आकर्षक अशी शाळा बनवलेली आहे. म्हणजे त्याची इमारत तर सुंदर आहेच, परंतु वर्गखोल्या असतील, लायब्ररी असेल, लॅबोरेटरी असेल, कॉम्प्युटर लॅब असतील, व ह्या सगळ्या डिजिटल तंत्राने, I T तंत्राने सुसज्जित केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांना तिथं शिक्षा शिक्षणाचा आनंद घेता येईल, विद्यार्थ्यां शिक्षकांनाही प्रभावी पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवता येईल, असं नवनवीन तंत्रज्ञान त्याच्यामध्ये वापरून ही शाळा बनवलेली आहे. आणि मला वाटतं ग्रामीण भागातील कदाचित ही पहिलीच एक आकर्षक शाळा, म्हणजे यापूर्वी अनेक शाळा झाल्या असतील, परंतु निसर्गाच्या सानिध्यात, अशा निसर्गाच्या सानिध्यात तंत्रज्ञानयुक्त सुसज्ज अशी शाळा ही कदाचित महाराष्ट्रातील पहिली किंवा जेमतेम आणखीन काही दोन चार, फार तर दोन चार शाळा अशा असू शकतील, अशी एक शाळा निर्माण होत आहे. आणि तिथं शरद पवार आज जाऊन त्या नव नूतनीकरण इमारतीचं नूतनीकरण झालेल्या शाळेतील सगळ्या वर्गखोल्याचं ते उद्घाटन करतील. आणि ह्या शाळेचा मी विद्यार्थी आहे. ह्या शाळेने गेल्या पन्नास एक वर्षामध्ये अनेक विद्यार्थी घडवलेले आहेत. ते अगदी महाराष्ट्रात मोठमोठ्या पदावर आहेत, देशात आहेत, परदेशातही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये ते काम करतायत. आणि त्यातलाच एक मी सुद्धा एक विद्यार्थी आहे. आज मी पत्रकारिता पंचवीस वर्ष मी पत्रकारितेमध्ये कार्यरत आहे. मुंबई तरुण भारत या पेपरमधून माझी सुरुवात झाली होती. सकाळमध्ये होतो मी, लोकसत्तामध्ये होतो, मोठमोठ्या पदावर काम करण्याची संधी मिळाली. सकाळमध्ये असताना जे शरद पवार यांचे सख्खे भाऊ आहेत प्रतापराव पवार, या हे अध्यक्ष आहेत सकाळचे, यांच्यामुळे मला तीन देशामध्ये फिरायची संधी मिळाली आणि तेही शैक्षणिक कारणासाठी. मी पॅरिसला गेलो होतो, मी शांघायला गेलो होतो, मी इस्तंबूलला गेलो होतो. हे तिन्ही शहरं जे आहेत हे जगातली फार मोठी शहरं आहेत. या ठिकाणी मी शैक्षणिक कारणासाठी गेलो होतो. मी तिथले विद्यापीठं, तिथले कुलगुरू असतील, तिथले शिक्षण क्षेत्रातले मंत्री असतील, तिथले इंडस्ट्री असतील, या लोकांशी मला संवाद साधण्याचा योग आला होता तो प्रतापराव पवार यांच्यामुळे. आणि ह्या याशिवाय मी पत्रकारितेत सकाळमध्ये जवळजवळ मी दहा बारा वर्ष काम केलेलं आहे. मोठ्या पदांवर मला काम करण्याची संधी मिळाली. सकाळ इन्व्हेस्टिगेशन टीम म्हणजे एस I T की फक्त घोटाळे काढण्याची जबाबदारी मला प्रतापराव पवार आणि अभिजित पवारांनी दिली होती. ते मी पाच सहा वर्ष ते मी पेलली होती. त्याच्यानंतर आता हे माझं साधारण एकवीस वर्ष हे मी सकाळ, लोकसत्ता, मुंबई तरुण भारत या वृत्तपत्रांमध्ये मी काम केलं. आता माझं हे स्वतःचं लय भारी नावाचं हे जे पोर्टल आहे, आमचं यूट्यूब चॅनल आहे, गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या यूट्यूब चॅनलची फार लोकप्रियता वाढलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं काय की महाराष्ट्रातलं हे माझं पहिलं यूट्यूब चॅनल, पहिलं लय भारी मीडिया हे पहिली संस्था अशी आहे की ज्याला गुगलने अनुदान दिलेलं आहे. गुगल न्यूज इनिशिएटिव्ह या उपक्रमांतर्गत गेल्या वर्षी मला चांगलं घसघशीत अनुदान मिळालं, त्याच्यामुळे ही आमची कंपनी मोठी झाली. त्यानंतर यावर्षी परत गुगलने मला घेतलेलं आहे. गेल्या वर्षी मी एकटाच होतो महाराष्ट्रातला मराठी वृत्तपत्र सृष्टीतला मी एकटाच माणूस होतो. गुगलने आम्हाला माझी निवड केली होती. यावर्षी महाराष्ट्रातले चोवीस आहेत, देशभरातले तीनशे आहेत. गेल्या वर्षी शंभर जण होते देशभरातले आणि मराठी माणूस मी एकटाच होतो. ह्या ही हा जो माझा मी जे काय माझी प्रगती सांगतोय हे मी माझा मोठेपणा सांगत नाही, तर हे सगळे ह्याची बीज ही माझ्या त्या शाळेमध्ये हनुमान विद्यालय निढळ या शाळेमध्ये रोवली गेली होती. मी तसा शाळेत असताना परीक्षांमध्ये मला काय फार असे काय मार्क्स मिळत नव्हती, फार गुण मिळत नव्हते, पन्नास साठ टक्क्यांच्या आसपास मी असायचो. परंतु मला अवांतर वाचण्याचा प्रचंड छंद होता पहिल्यापासून. मी आमच्या त्या हनुमान विद्यालय निढळचं जो स्टेजची जागा आहे तिथं वृत्तपत्र साठी एक विशिष्ट प्रकारचा स्टँड बनवलेला होता आणि तिथं सकाळ आणि ऐक्य आणि कधी कधी पुढारी, तर ह्या तीनपैकी दोन वृत्तपत्र तिथं लावलेली असायची. आदल्या दिवशी ते वृत्तपत्र वाचून दुसऱ्या दिवशी आम्हाला ते वाचायला मिळायचं. आणि माझा तो छंद असायचा की मी सकाळी शाळेत आल्यानंतर साधारण तीन किलोमीटरवरून आम्ही चालत त्या शाळेमध्ये जायचो आणि गेल्या गेल्या पहिलं वृत्तपत्र वाचायची. त्याच्यानंतर वृत्तपत्र वाचन झाल्यानंतर शाळा भरते, त्यानंतर मध्ये एक एक वाजताची छोटी सुट्टी असायची, त्यानंतर अडीच मला वाटते अडीचच्या दरम्यान वगैरे एक दुसरी सुट्टी असायची. त्या सुट्टीच्या काळात सुट्टीच्या अवधीमध्ये सुद्धा वृत्तपत्र वाचन याच्यावर माझा फार भर असायचा. दुसरी एक आमच्या शाळेमध्ये आमच्या मुख्याध्यापकांनी त्यावेळच्या कचरे सरांनी एक फार चांगला उपक्रम राबवला होता. काय उपक्रम राबवला होता तर ते अवांतर वाचनाची जी पुस्तकं असायची तर ते प्रत्येक वर्गात त्याचं एक रजिस्टर बनवलेलं असायचं आणि ज्या विद्यार्थ्याला जे पुस्तक हवं आहे त्याने ते घेऊन जावं आणि अगदी जबरदस्तीनं मुलांना आवाहन करून ते पुस्तकं दिली जायची. आणि त्या अवांतर पुस्तक पुस्तकं मी प्रचंड वाचायचो. प्रचंड म्हणजे जे पुस्तक मला मिळालेलं आहे ते तर मी वाचायचोच, परंतु माझ्यासोबत अन्य जी मुलं आहेत आणि त्यांना काय वाचण्याचा छंद नाही त्यांचे पुस्तकं घेऊन सुद्धा मी वाचून टाकायचो. तर असं वाचनाचा छंद मला तेव्हापासून लागला होता. आणि एवढंच नाही तर माझे जे चुलते होते मधुकर खरात, हे दहिवडी कॉलेज दहिवडीचे विद्यार्थी होते.
तर त्यां ते सुद्धा त्यांच्या कॉलेजमधनं जे पुस्तक आणायचे ते सुद्धा मी वाचून काढायचो. मला आठवतं की त्यांचं वार्षिकांक फार सुंदर असा वार्षिकांक त्या कॉलेजचा निघायचा, तो मी पूर्ण वाचून काढलेला होता. आमच्याकडे धनाजी खरात म्हणून माझे दुसरे चुलत चुलते होते, ते सुद्धा दह हे दहिवडी कॉलेज, दहिवडी हे सुद्धा रयत शिक्षण संस्थेचेच कॉलेज होतं. तर ते काही काही पुस्तकं घेऊन यायचे, त्यांची पुस्तकं मी सगळी वाचून संपवून टाकली होती. त्याच्यामुळे मला सांगण्याचा मुद्दा की भले मी त्या शाळेमध्ये जी काही आमची क्रमिक पुस्तकं होती, शालेय अभ्यासक्रमातली पुस्तकं होती, ती परीक्षापुरते जरी वाचत असलो, बऱ्याचदा त्यातला बोरिंग पार्ट असायचा, त्यामुळे मी त्या त्याच्यात फार स्वारस्य नाही दाखवलं. परंतु जी हे जे अवांतर वाचन होतं हे मात्र मी प्रचंड वाचून काढलं. आणि त्यावेळी मला असं कुठं स्वप्नातही असं वाटलं नाही की मी पुढे पत्रकार होईल. आमच्याकडे सुरमुख सर म्हणून होते, ते तिथले स्ट्रिंजर होते, म्हणजे वार्ताहर वार्ताहर होते. आणि ते अशा बातम्या सुरुवातीला ते ऐक्यला होते, नंतर काही काळ तरुण भारतला होते, सकाळला होते. आता मला वाटते तरुण भारतला अजून ते आमचे सुरमुख सर काम करतात. माझे इंग्रजीचे ते शिक्षक होते, ते वार्ताहर म्हणून काम करायचे आणि त्यांच्या बातम्या कधीमधी वाचायला मिळायच्या. पण त्यावेळी नावासोबत बायलाईन फार कमी वेळ असायची. बायलाईन म्हणजे एखादी पत्रकाराने बातमी लिहिली तर त्या बातमीसोबत नाव दिलं जातं. असं पूर्वीच्या काळात असं फार कमी वेळा पत्रकारांना नाव मिळायचं बातमीसोबत. आता सरसकट नावं दिली जातात. तर असं सुरमुख सरांचं मला अनेकदा नाव वृत्तपत्रात वाचायला मिळायचं आणि फार कौतुक वाटायचं की माझे सर एक वार्ताहर आहेत. तर त्यांच्याकडेही बघून पत्रकार होण्याची इच्छा मला त्यावेळी निर्माण झाली होती. नंतर मी ज्यावेळी मुंबईला आलो त्यावेळी जसे आमच्या भागातले लोक इथं हमाली, ट्रक ड्रायव्हर वगैरे व्हायचं स्वप्न घेऊन येतात, तसंही मी तसाच मी आलो होतो. परंतु नियतीला वेगळं अपेक्षित असावं, त्यांनी नियतीला वेगळं अपेक्षित असावं. मी म्हणजे ते हमाली किंवा ट्रक अशा कामामध्ये मी रमलो नाही, तर मी पत्रकार झालो. मी दहावीनंतर इकडे आलो होतो. इथे एक नवनाथ सकुंडे नावाचं एक, आता ते ए बी पी माझा वगैरे कुठेतरी आहेत ते जॉबला, तर त्यांची माझी ओळख झाली होती. त्यांच्या नादाने मी पत्रकारितेचा कोर्स केला आणि पत्रकारितेमध्ये आलो. महत्त्वाचं म्हणजे मी दहावीनंतर मी ड्रॉपआउट झालो होतो. मी शिक्षणाच्या बाहेर गेलो होतो. जवळजवळ चार पाच वर्षाचा गॅप पडला होता आणि परत शिक्षण घेईल असं मला वाटलं नव्हतं. मी परत शिक्षणाकडे वळलो, ते सुद्धा रयत शिक्षण संस्थेच्या वाशी येथील, त्यावेळी त्यावेळी मॉडर्न कॉलेज असं त्या कॉलेजचं नाव होतं, नंतर त्याचं रयत शिक्षण संस्था असं नाव झालं. त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये मी परत अकरावी पूर्ण केली. नंतर मग पाटकर कॉलेज गोरेगावला बारावी केली. नंतरचे तीन वर्ष मी दादरच्या कीर्ती कॉलेजमध्ये शिकलो आणि मी अशा पद्धतीने मी मुंबई विद्यापीठाचा पदवीधर झालो. तर या सगळ्या प्रवासामध्ये जी माझी शाळा आहे हनुमान विद्यालय निढळ आणि जी रयत शिक्षण संस्था आहे या यांचं आभार मानणं, ती कृतज्ञता व्यक्त करणं हे माझं काम आहे. जिथं जिथं संधी मिळेल तिथं मी बोलत असतो. माझ्या हायस जे पहिली ते चौथी प्राथमिक शाळा आहे आमची पांढरवाडीचं, त्यांचंही कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. कारण पत्रकार हा सरस्वतीचा पूजक असतो, कारण लिखाणाची त्याकडे ताकद असतेच. तर आणि सरस्वती मोठी की लक्ष्मी मोठी? लक्ष्मी म्हणजे पैसा. तर ह्या ज्यावेळी विचार करतो तर मला नेहमी असं वाटतं की जर सरस्वतीकडे जर ताकद असेल तर ती लक्ष्मीला सुद्धा झुकायला लावते. आणि माझ्या लिखाणामध्ये जे काही मी पत्रकारिता करतो यातून असे अनेक अनेक म्हणजे शेकड्याने असे प्रसंग आलेत की करोडपती, अगदी हजार कोटींचे मालक असलेले, भ्रष्टाचारी असलेल्या लोकांना रडकुंडीला आपण आणू शकतो सरस्वतीच्या ताकदीने. आणि ही जी सरस्वतीची देणगी मला मिळाली त्या निढळ हायस्कूलनं मिळाली. ते निढळ हायस्कूल चंद्रकांत दळवी आणि त्या गावकऱ्यांनी, शिक्षकांनी उभं केलं होतं, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. आणि ह्या माझ्या शाळेमध्ये आज शरद पवार यांच्यासारखा द्रष्टा नेता, ज्यांनी हा जो महाराष्ट्र आपला घडवलेला आहे स्वातंत्र्यानंतर, तर त्याच्यामध्ये जर टॉप टेन लोकं जर काढली शोधून तर त्याच्यामध्ये शरद पवारांचं फार वरचं स्थान आहे. अनेक लोकं त्यांच्याकडे राजकीय दृष्टिकोनातून बोल बघतात, त्यांच्याविषयी वाईट साईड बोलतात, परंतु तुम्हाला सांगतो जे अभ्यासू लोकं आहेत, ज्यांची पात्रता आहे, ज्यांची लायकी आहे, त्यांना शरद पवार कळतात. शरद पवार हे वाचनातून कळतात, शरद पवार हे अभ्यासातून कळतात, शरद पवार हे निरीक्षणातून कळतात. शरद पवार जे काही बोलतात ते जर तुम्ही बारकाईने ऐकलं तर त्याच्यामध्ये कधीही विद्वेष नसतो, कधीही असूया नसते. तर ते वस्तुस्थिती अतिशय सौम्य पद्धतीने, प्रभावी पद्धतीने मांडत असतात. ते फक्त ते शब्द काय वापरलेले आहेत ते ज्याला कळतं त्यालाच त्याविषयी कळू शकतं. राजकारणात राजकारणात सुद्धा आपण बघू शकता की आता अलीकडं भाजपने जे काय राजकारणामध्ये घाण केलेली आहे, तर हे आता मला साधारण माझं वय बेचाळीस त्रेचाळीस वर्ष वय माझं आहे, मला पस्तीस वर्षातलं तर सगळं आठवतंय, राजकारण आठवतंय, महाराष्ट्रातल्या घडामोडी आठवत आहेत. तर तुम्हाला सांगतो की दोन हजार चौदा नंतर जी घाण आली, राजकारणाने जी घाण आणली सगळ्याच क्षेत्रात, सगळे शिक्षण असेल, सामाजिक क्षेत्र असेल, औद्योगिक क्षेत्र असेल, सगळ्या क्षेत्रात भाजपने जी घाण आणलेली आहे, तर हे राजकारण किती गढूळ झालेलं आहे. आणि दोन हजार चौदाच्या अगोदर ज्यावेळी त्यावेळचं जे राजकारण होतं तर त्यावेळी अशी घाण नव्हती. आणि विशेषतः आपला महाराष्ट्र हा अतिशय सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. राजकारणामध्ये सुद्धा सुसंस्कृत सुसंस्कृतपणा, एकमेक सगळे राजकीय नेते एकमेकांविषयी आपुलकी जपायचे. म्हणजे विलासराव देशमुख आणि गोपी गो गोपीनाथ मुंडे यांची मैत्री तर जगजाहीर आहे. म्हणजे ते गोपीनाथ मुंडे विरोधी पक्षनेते होते, विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. तर अशा पद्धतीचं हे संस्कृती होती. आणि ही संस्कृती महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर कुणी जर चांगली ती विकसित केली असेल तर ती शरद पवार साहेबांनी विकसित केली होती. आणि त्याचे सगळी चांगली फळं सगळ्या क्षेत्रातील सगळ्या लोकांना मिळाली होती. म्हणजे शरद पवारांबद्दल जे असं बोललं जातं की महाराष्ट्रातलं कुठलंच असं घर नसेल की ज्याच्यामुळे शरद पवारांच्या निर्णयांचा किंवा शरद पवारांच्या कर्तृत्वाचा फायदा त्या घराला झालेला नाही, असं महाराष्ट्रातलं कुठलंच घर नसेल. आमच्या पश्चिम महाराष्ट्रातला आमचा हा भाग आहे तो दुष्काळी भाग आहे. आमच्या हे शेतीसाठी शरद पवारांचा फायदा झालेला आहे. तसंच शिक्षणासाठी म्हणजे रयत शिक्षण संस्था हे कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्थापन केली आणि त्याच्यानंतर जर ती संस्था वाढवण्याचं कोणी काम केलं असेल मोठं तर ते शरद पवारांनी काम केलं आहे. त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये तुम्ही बघा आजही अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं. गोरगरिबांना केंद्रीभूत ठेवून शिक्षण दिलं जातं. तिथं त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये भ्रष्टाचार नाही, शिक्षक भरतीसाठी पैसा दिला द्यावा लागत नाही. म्हणजे ज्या काळात शिक्षण हे इंडस्ट्री झालेलं आहे, शिक्षण हे उद्योग झालेलं आहे. आणि तुम्ही जर बघितलं मुंबई, पुणे आणि अग अगदी महाराष्ट्रात कुठले जी नवीन एखादी संस्था उभी राहिली तर ते पैसे कमवण्यासाठी उभी केली जाते. परंतु रयत शिक्षण संस्थेने आपलं जे कर्मवीर भाऊराव पाटलांचं जे धोरण आहे ते आज तागात सोडलेलं नाही. गोरगरीब खेडोपाड्यातील मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि तो मुलगा जागतिक लेवलला अगदी जाऊन पोचला पाहिजे असा उद्देश, असं विजन ठेवून ती संस्था आजही काम करते. आणि आजही ही जी संस्था कर्मवीर भाऊराव पाटलांच्या पावलावर पाऊल टाकून काम करते याचं कारण फक्त शरद पवार आहेत. शरद पवारांनी या संस्थेला फार प्रेम दिलं, बळ दिलं, ज्या काही गोष्टी लागतील त्या सगळ्या गोष्टी दिल्या. चांगली माणसं, चंद्रकांत दळवींसारखी चांगली माणसं त्या संस्थेमध्ये आणली आणि ती संस्था अतिशय चांगल्या पद्धतीने काम करेल यासाठी शरद पवारांनी लक्ष दिलेलं आहे. तिथं त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये बघा कसलंही पॉलिटिक्स नाही, कसली कारस्थानं नाहीत. तुम्ही अगदी चार पाच संस्था, चार पाच शाळा कॉलेजेस असलेली जरी संस्था असली तरी तिथं लगेच राजकारण येतं, भांडणं येतात. तसं रयत शिक्षण संस्थेमध्ये असलं कुठलंही भांडण, राजकारण, कारस्थानं अजिबात नाहीत. तर कशामुळं? तर रयत तर शरद पवारांच्या द्रष्टेपणामुळे. आणि हे असा अतिशय द्रष्टा नेता आज आमच्या हनुमान विद्यालय निढळ एका खेड्यातल्या शाळेमध्ये येणार आहेत. अतिशय निस निसर्ग म्हणजे तुम्हाला सांगतो की मगाशी मी उल्लेख केला की ती माळरानावर शाळा उभी केली होती, परंतु खरं तर तो मगाशी सांगायला पाहिजे होता, तो भाग माझ्याकडनं राहून गेला. परंतु तिथं त्या दहा पंधरा एकरामध्ये प्रचंड असे झाडं आणि वृक्ष आहेत. ज्यावेळी आम्ही पस्तीस चा तीस पस्तीस वर्षापूर्वी मी ज्यावेळी तिथं शिकत होतो, ती तीस वर्षापूर्वी साधारण असेल, ती पंचवीस तीस वर्षापूर्वी, तर आम्हाला तिथं एक पाटील नावाचे सर होते, इतरही शिक्षक होते, पण ते पाटील सरांचं झाडांवर प्रचंड प्रेम होते. ते अपंग होते, त्यांचा एक पाय अपंग होता, परंतु ते झाडांवर ते प्रचंड प्रेम करायचे. झाडं फार लावाय लावायचे, मुलांना झाडं लावायला लावायचे. एखाद्या मुलाला शिक्षा द्यायची असेल तर ते पाण्याची कळशी भरून आण आणि पाणी घाल. तर त्या दुष्काळी भागात पाणी आणण्यासाठी सुद्धा फार दूर जावं लागायचं, एक एक कळशी भरून आणण्यासाठी दूर जावं लागायचं. तर त्या प्रच पंधरा एकरामधल्या त्या झाडांना जगवण्याचं काम ते पाटील सरांनी केलं, कचरे सरांनी केलं. आणि ती त्यावेळी रोपं लहान होती ज्यावेळी आम्ही हे शाळेत होतो त्यावेळी आम्हाला, आणि प्रत्येक वर्गाला प्लॉट वाढून दिल वाटून दिलेले आहेत, विशेष प्लॉट तयार केलेले आहेत. एका प्लॉटमध्ये साधारण शंभर दीडशे दोनशे झाडं असतील, असे प्रत्येक वर्गाचे प्ला प्लॉट तयार केलेले. आणि त्याच्यामध्ये स्पर्धा लावल्या जायच्या की कुठल्या वर्गाचा कुठल्या वर्गाने जास्त झाडं जगवली, चांगल्या प्रकारे झाडं जग जगवली याचं बक्षीस दिलं जायचं. आणि अशा प्रकारे त्यावेळी आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी ती झाडं जगवली होती. कधी म्हणजे आमची जबाबदारी म्हणून. आणि प आणि प्रत्येक वर्गात प्रत्येक मुलाला मला वाटते एक दोन तीन चार अशी झाडं वाटून दिलेली होती. ते प्रत्येकानं त्या मुलांना ते झाड जगवायचं. तर अशा पद्धतीने आम्ही त्यांना पाणी घालून झाडं जगवलेली. दर शनिवारी आम्हाला आम घर घरून खत म्हणजे जे जनावरांचं शेण आहे ते आम्ही खत घेऊन यायचो आणि त्या झाडांना घालायचो. आज ती झाडं फार मोठी आहेत. म्हणजे ज्यावेळी आम्ही तिथं गे गेलो तर ते ऊर अभिमानाने भरून येतो. फुर खूप मोठी झाडं झालेली आहेत. फक्त एक त्यावेळी झाडं लावताना त्यावेळी एक छोटीशी चूक झाली. ते खरं तर आत्ताच्या शिक्षकांना मी विनंती करेन की तुम्ही ते भरून काढण्याची काढण्याचा प्रयत्न करा की त्यावेळी आपण देशी झाडं लावायला पाहिजे होती. त्यावेळी कदाचित एवढं ज्ञान, जनजागृती नसल्यामुळे ती परदेशी झाडं लागली गेली. तर त्याच्याऐवजी आता नंतर तुम्ही नवीन झाडं लावाल त्यावेळी कटाक्षाने हे बघा की देशी झाडं लावा. म्हणजे आपला करंज असेल, बाबळ असेल, आंबा असेल, त्याच्यानंतर पिंपरण. आपल्या भागामध्ये पिंपरण चांगली येते, त्याला या महाराष्ट्रात अन्य फार ठिकाणी पिंपरण कुठं बघायला मिळत नाही.
ते आमच्या त्या दुष्काळी भागामध्ये ते पिंपरण चांगल्या पद्धतीने येते. फक्त एक फांदी, मोठी फांदी, जाड आकाराची फांदी त्या खड्ड्यामध्ये लावायची, ती लगेच त्याचं झाडामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होते. त्यानंतर वड असेल, पिंपळ असेल, उंबर असेल, तर अशी झाडं इथून पुढं लावावीत. वड हे तर रयत रयत शिक्षण संस्थेचं बोधचिन्ह आहे. रयत शिक्षण संस्थेच्या बोधचिन्हामध्ये वडाचा झाडाचा नेहमी फोटो असतो, कारण वडाच्या झाडाखाली कर्मवीर अण्णांनी शिक्षणाला शिक्षण द्यायला सुरुवात केली होती. तर अशी अशा अतिशय निसर्गरम्य ठिकाणी ही शाळा आहे आणि ती आता डिजिटल तंत्रज्ञानयुक्त ही शाळा उद्यापासून तिथं शिक्षण सुरू होईल. अध्यापनाचं का अध्ययन आणि अध्यापनाचं कार्य उद्यापासून तिथं सुरू होईल. खरं तर मला आज तिथं जायचं होतं, परंतु काही कारणास्तव मी त्या कार्यक्रमाला जाऊ शकलेलो नाही. परंतु नंतर मी ज्यावेळी आता गावी जाईन त्यावेळी शंभर टक्के मी त्या शाळेत जाईन. आणि दुसरं एक सांगतो की शरद पवार आज ज्या म्हणजे आमच्या शाळेमध्ये जात आहेत, शरद पवारांना मी अनेक कार्यक्रम गेल्या पंचवीस वर्षात त्यांचे अनेक कार्यक्रम अटेंड केले, अनेक त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स अटेंड केल्या, काही मिटिंगांमध्ये आमच्या सकाळच्या माध्यमातून मला सहभागी होता आलं असेल. परंतु मी वर्षभरापूर्वी एक आम्ही दिवाळी अंक काढला होता, तो मी ज्यावेळी शरद पवार साहेबांना द्यायला गेलो त्यां ते माझ्याशी तब्बल पाऊण ते एक तास बोलत बसले होते आणि त्यातला जादा वेळ हा आमच्या मान आणि खटाव, त्यानंतर या निडच्या शाळेचाही थोडासा उल्लेख झाला होता, चंद्रकांत दळवींचा उल्लेख झाला होता, आमच्या प्रभाकर देशमुखांचाही उल्लेख झाला होता. त्याच्यानंतर साहित्य म्हणजे लिखाण, साहित्य अशा विषयी आम्ही गप्पा मारल्या होत्या. म्हणजे एक आमचा मान खटाव तालुका, शिक्षण आणि हे साहित्य, संस्कृती, लिखाण. तर ह्या शाळेने हनुमान विद्यालय निढळ या शाळेमध्ये जर मी लिखाणाचं, वाचनाचं, वाङ्मय ह्या क्षेत्राचं जर मला बाळकडू तिथं मिळालं नसतं तर शरद पवार यांच्यासारख्या एका मोठ्या व्यक्तीने मला एक तास देणं, शिवाय त्यांनी मा माझ्या अंकाला लेखसुद्धा लिहिलेला आहे, आमच्या दिवाळी अंकाला, तो निढळच्या शाळेतसुद्धा तो अंक शंभर टक्के उपलब्ध असेल. तर अशा इतक्या मोठ्या, ज्यांनी महाराष्ट्र घडवला अशा मोठ्या व्यक्तीसोबत मला भेटायची संधी त्यावेळी मिळालीच नसती जर मला हनुमान विद्यालय निढळने लिखाणाचे धडे गिरवायला संधी दिली नसती तर. आणि म्हणून ह्या सगळ्या आठवणी आज दाटून येत आहेत, कारण माझ्या शाळेमध्ये आज शरद पवार जात आहेत, जी शाळा चंद्रकांत दळवी यांनी घडवलेली आहे. आणि राजकारणाच्या इतक्या सगळ्या प्रचाराच्या ह्याच्यातून वेळ काढून शरद पवार तिथंच जात आहेत. त्यांचं वय त्यांनी ऐंशी पार केलेलं, ते स्वतः भले बोलत असतील की मी अजून तरुण आहे, मला म्हातारा म्हणू नका, असं असलं तरी त्यांचं व ही वस्तुस्थिती आहे की त्यांचं वय ऐंशी ओलांडून गेलेलं आहे. त्यांच्या विरोधात त्यांचा पक्ष फोडलेला आहे, त्यांचा सक्का पुतण्या ज्याला त्यांनी मुलापेक्षाही जास्त प्रेम दिलं ते अजित पवार त्यांच्या पक्षातनं दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत आणि स्वतः अजित पवारांच्या खांद्यावर बंदूक ठेवून बी जे पी शरद पवारांच्या विरोधात कारस्थानं करत आहे. अशा सगळ्या परिस्थितीमधून आपण शिक्षण हे गोरगरब गोरगरिबांसाठीचं महत्त्वाचं क्षेत्र आहे आणि या क्षेत्राचं आपण काहीतरी लागेबंदे लागतो अजूनही या वयात, ही ही जाणीव शरद पवारांना असणं आणि त्या जाणीवेपोटी ते एका ग्रामीण भागातल्या एका शाळेमध्ये आज जात आहेत, ही मा मला फार म्हणजे असं मी त्यांच्या ह्या सगळ्या स्वभावामुळे आणि आज ते माझ्या शाळेत जाणार असल्यामुळे मी फार आनंदित आहे आणि त्यांच्याविषयी आदर आहेच, एक राजकारणी म्हणून नाही तर मगाशी बोललो जसं महाराष्ट्र घडवण्यामध्ये जे टॉप टेन लोकं आहेत, स्वातंत्र्यानंतरचा जो महाराष्ट्र घडवला तर त्याच्यामध्ये टॉप टेन जी लोकं आहेत त्याच्यामध्ये शरद पवारांचं अगदी दुसऱ्या तिसऱ्या स्थानावरचं किंवा यशवंतराव चव्हाण साहेबांच्या बरोबरीचं स्थान आहे. आणि म्हणून इतका मोठा माणूस ज्याने महाराष्ट्र घडवला तो आमच्या शाळेत जातोय याचा मला फार आनंद आहे. म्हणून मी हा खास व्हिडिओ आज बनवायला घेतला. धन्यवाद.